खेळ पैठणीचा जागर स्त्री शक्तीचा या ठिकाणी गालसुरे काठी.
आज तुमच्यासाठी मी मुंबईवरून आलोय तुमच्याबरोबर खेळण्यासाठी. गेल्या वर्षी पण तुम्ही मला तुमची साथ दिली होती आणि या वर्षी मला तुमच्याकडून साथ लागेल. मग तुम्ही खेळणार आहेत की नाही? काय झालं काकी, मामी, वहिनी, तुम्ही फक्त मला बघायला आलात, कार्यक्रम बघायला आलात की खेळायला आलाय? खेळायला आलात, चला या. लाजायचं नाही कोणी, काय इथं लाजायचं? तुमच्यासाठी एवढा उपक्रम घेऊन आले, चला या लवकर लवकर या पटापट. तोपर्यंत मी सगळ्यांनी यायचं बाहेर, तोपर्यंत मी तुमच्यासाठी एक गीत सादर करतो.
कोणासोबत एकटीच?
हा, तोपर्यंत मी एक महाराजांना माते समान मानणाऱ्या श्री शिव छत्रपती शिवाजी महाराज की हर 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 हर, जय भवानी, जय शिवाजी.
महादेव.
चला आता आपण आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करूया. अरे चला थोडंसं लांब राहा, तिथपर्यंत जाऊ दे, पुढेपर्यंत राहू दे. म्युझिक वाजेल, तुम्हाला गोल गोल फिरायचं आहे, लक्ष माझ्याकडे पाहिजे तुमचं. मी जो आकडा बोलीन, समजा आता मी 5 म्हणालो तर तुम्हाला 5 जणांचा ग्रुप बनवायचा आहे. जो त्या ग्रुपमध्ये नसेल तो बाद होऊन जाईल, त्यांना पुढे परत आम्ही चान्स देणार. कळलं? आणि या कार्यक्रमाचे तुम्हाला व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवरती मिळतील. अँकर मनीष जाधव यूट्यूब चॅनल आहे, त्याच्यावरती तुम्हाला बघायला मिळतील. गेल्या वेळीचा तुमचा जो रॅम्प वॉक होता ना, बघितला तुम्ही, त्याला 75,000 व्ह्यू गेले आहेत. तर तुमच्यासाठी जोरदार टाळ्या होतो. 75,000 व्ह्यू माझ्या कुठच्याच व्हिडिओला नाही गेले होते, पण तुमच्या रॅम्प वॉकसाठी गेले. ठीक आहे, म्युझिक थोडेसे हळू आवाजात आणि माझ्याकडे लक्ष द्या. तुम्हाला गोल गोल फिरायचं पण डान्स करत फिरायचं आहे. माझा अंक मी सांगेन, ग्रुप बनवायचा. हा येऊ दे येऊ दे, ज्यांना खेळायचं त्यांना खेळायचं बिंदास. अजून कोणाला यायचंय? चला सुरुवात करूया. डान्स करायचा पण मनोरंजन करायचं. वहिनी काय झालं, काय एवढे लागतात? नाव काय तुमचं?
प्रणिता प्रणिता शिंदे.
हा,
जेवल्या नाही.
सासू आल्या आहेत का तुमच्या? मग एवढे का घाबरतात? कारण आमच्याकडे आतापर्यंत सासूनच घाबरतात सुना, बरोबर की नाही? काय सुनाना सासू घाबरतात? लवकर सांगा, भांडणं तुम्ही बघायचे नंतर घरी गेल्यानंतर.
आता घाबरता
मी काय करणार नाही, मी फक्त भांडणं लावायला आलोय. कुठे आहेत सासू? नाही आल्या. मिस्टर आले? कुठे आहेत मिस्टर?
नाही.
पण नाही आले, तरी तुम्ही घाबरतात. ठीक आहे, तुमचं आता घाबरणं आम्ही सगळं दूर करणार आहे. चला म्युझिक थोड्या हळू आवाजात, थोडंसं बेटा साईडला. तुम्हाला पण घेणार मी, टेन्शन घेऊ नका, आपण रॅम्प अप करूया दोघं मिळून. हां चला म्युझिकवरती स्टार्ट करा, कोणतंही गाणं घ्या. मी नंबर बोललो, थोडं कमी ठेवा, आवाज कमी. आणि माझा अंक ज्या वेळेला होईल ना त्यावेळेला बंद करायचा म्युझिक. ठीक आहे, मी जो अंक बोलीन, 5 म्हणालो तर 5, 2 म्हणालो तर 2, 4 म्हणालो तर 4, असं 4 जणांचा ग्रुप बनवायचा. ठीक आहे, कळलं तुम्हाला कसं करायचं? तो कळलं? काय कळलं?
कसा ग्रुप करायचा?
त्याच्यातून बाहेर जायचं.
बाकी तुम्हाला कळलं. चला सुरुवात. हा, 5 जणांना की 5, पण तर तुमच्यात तुम्ही ठरवायचं की मागून कोण आलाय पुढून कोण आलाय, कारण त्याच्यात मी येणार नाही. तुमच्यात भांडणं सॉल्व्ह करायचे, त्याच्यानंतर आम्ही त्या 5 जणांना घेणार. आणि भांडणं मारामारी करायची नाही. इकडे सभासद आहे, तुमचे जे कार्यकर्ते आहेत ते सोडवायला येणार नाहीये, कळलं? ठीक आहे, स्टार्ट म्युझिक. चला गोल फिरा, डान्स करत चला लवकर.
सुपली सोन्याची रे सुपली सोन्याची,
थोडस मोठा करा, मोठा राऊंड करा, थोडस पुढे जावा आहे पहिले, थोडं पुढे आणि गॅप ठेवा. डान्स डान्स वहिनी, डान्स डान्स शिवाय काही नाही. हा, माझ्याकडे लक्ष. नंबर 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 4, 4 नंबर, 4 नंबर, 4, 4 नंबर, 4, 4. इकडे 5 झाले आहेत, 5 झाले आहेत तिकडे, 5. मारामारी करू नका. 4, 4 बनवायचे, 4. कोण कोण झाले बाद? लवकर लवकर या पटापट या. पुन्हा तुम्हाला संधी, मगाशी बाद झाले त्यांना पुन्हा पुन्हा तुम्हाला संधी देतोय मी. सगळ्यांनी ज्यांना ज्यांना खेळायचं त्यांनी यायचंय. कोण कोण बाद झाले लवकर. आणि ज्यांची नावं लिहून घेतले त्यांनी तिकडे थांबायचं कृपया, म्हणजे गोळ होणार नाही. चला लवकर. अजून कोण आहे? अजून कोणाला यायचंय? अजून कोणाला यायचंय? त्या बॅगेतली आपली फक्त रशी काढा ना सफेद. ठीक आहे. त्याच्यानंतर जर मध्येच मला वाटलं की बाबा मला वाईल्ड कार्ड एंट्री कोणाला द्यायची तर मी अजून कोणाला तरी घेईन. पण हा आता आपल्याला गेम खेळायचा आहे तळ्यात मळ्यात. तळ्यात मळ्यात खेळताना दोन्ही पाय एकत्र मळ्यात किंवा तळ्यात, असं एक पाय पुढे आणि एक पाय मागे नाही. ठीक आहे. तुमने बुलाया और मैं चली आई असं नको. दोन्ही पाय तळ्यात मळ्यात, बाद झाले की डायरेक्ट खळ्यात. ठीक आहे. तयार वहिनी? लक्ष ठेवणार कार्यक्रमावर? काय घरी ठेवलंय दूध वगैरे गॅसवर? हा, तुमचं लक्ष दिसत नाहीये मला. हा हा, पुढचं तळ मागचं मळ. 2 3 स्टार्ट. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात. का का लेट गेला? काय नाव तुमचं? हा, ईश्वरी जाधव.
ईश्वरी जाधव.
म्हणजे आमच्याच गाववाले आहेत. मी मनीष जाधव, ईश्वरी जाधव. ह्याच गावातले आहेत ना तुम्ही?
काळिंजेची आहे.
कुठे आलं ते?
मग तुमचं लक्ष नव्हतं आता. हा ठीक आहे, पुन्हा एकदा मी तुम्हाला चान्स देतोय. ठीक आहे, आता कोणाला चान्स नाही, बाद तर बाद. ठीक आहे, तयार? कसा घ्यायचा तो? हा, माझ्या बायकोचं नाव मानसी. ठीक आहे, आता मी उखाणा घेतो. उखाण्यात पण मजा आली पाहिजे ना. हा, शंकराच्या पिंडीला नागोबाचा वेडा, शंकराच्या पिंडीला नागोबाचा वेडा, मानसी माझी बायको मी तिचा. कोण बोला रेडा? रेडा कोण म्हणाला? तिथे कोणतरी रेडा म्हणालाय. तुम्ही म्हणालात बघा, बात करणार रेडा म्हणालात तर कोणतरी रेडा म्हणाला, मला ऐकायला. मी पेढा म्हणतोय इकडे. हात सोडा, इथे या. असे कॅमेरा तुमचा उद्या आहे. नाव संकेत Harshad Sakharkar blog याच्या युट्यूब चॅनलवरती पण तुम्हाला दिसतील आणि अँकर मनीष जाधव याच्यावरती पण तुम्हाला दिसतील.
harshadsakharkarvlogs. Harshad Sakhar.
आता आपल्याला उखाणा घ्यायचा आहे. काय म्हणाल का?
संतोष.
संतोष बेटा 2 मिनिटं थोडंसं. आता तुम्हाला ऍक्टिंग करायची आहे पण.
संतोष काय म्हणतोस?
हा, कसं माहिती आहे ना, झापूक झुपूक झापूक झुपूक तर. हा, आणि हात पण असा सूरज चव्हाण सारखा. हा, घोडागाडी फास्ट चालवण्यासाठी,
घोडागाडी पाठ चालवण्यासाठी, घोडागाडी चालवण्यासाठी,
घोडागाडी फास्ट चालवण्यासाठी
फास्ट
घोडागाडी पाठ चालवण्यासाठी
मारावं लागतं चाबूक. चाबूक मारलं तर हसायचं कशाला? या इकडे. घोडागाडी फास्ट चालवण्यासाठी मारावं लागतं चाबूक. यांच्यासाठी आपण हसण्याची स्पर्धा ठेवूया का? नुसते
पुढे सांगा.
पुढे सांगतो, तुम्ही इकडे जर या. पुन्हा एकदा तेच वाक्य बोला. घोडागाडी फास्ट चालवण्यासाठी. मी बघा हसतो का? तुम्ही का हसतात? घोडागाडी फास्ट चालवण्यासाठी मारावं लागतं चाबूक.
घोडागाडी चालवण्याचं,
फास्ट चालवणार
घोडागाडी फास्ट चालवण्यासाठी मारावं लागतं चाबूक.
घोडागाडी चालवण्यासाठी मारावा लागतो चाबूक.
घोडा गाडव.
संतोष रावांचं नाव घेते.
संतोष रावांचं नाव घे.
झापूक झुपूक झापूक झुपूक. 1 2 3. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात
उर्वेश पकड त्याला.
मळ्यात तळ्यात तळ्यात
नाही.
मळ्यात तळ्यात तळ्यात. कोणच नाही ऐकत आहे. या पाचही जणांना मी पुढे घेतोय. जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे या वहिनींसाठी. लवकर लवकर पुढचे. हा, पुढे आल्यानंतर दोन्ही हाताने द्यायचंय.
या ठिकाणी तोगे गुरुजींचा सन्मान होत आहे.
दोन्ही हाताने घ्या, मागे द्या. दोन्ही हाताने द्यायचं मागे, पटापट, लवकर लवकर पटापट.
आपण सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये या ठिकाणी स्वागत करायचं आहे.
दोन्ही हाताने द्यायचंय, पटापट, लवकर लवकर लवकर. शाबास, लवकर. म्युझिक वाजली पाहिजे, म्युझिक.
धन्यवाद तोगे गुरुजी, आपण आमच्या विनंतीला मान ठेवून आलात.
टाळ्या वाजवा जरा. तुम्ही पुढे नका येऊ.
आमच्या मंडळाच्या वतीने आपले खूप खूप आभार.
हा, पुढे नाही यायचं, पुढे कोणी यायचं नाही, पुढे नाही यायचं. लवकर लवकर, दोन्ही हाताने पुढे, दोन हाताने, दोन हाताने, पटापट, लवकर लवकर, दोन्ही हाताने, लवकर लवकर लवकर, दोन्ही हाताने वहिनी, दोन्ही हाताने द्यायचंय.
त्याच्यानंतर श्री सुनील सीताराम गांगोडे हे देखील आपल्या शाळेवरती सेवा केलेली आहे 12 एप्रिल 2004.
लवकर लवकर, एकच राहिलं, पटापट लवकर, पुढे या, पुढे. हा, द्या द्या पाणी पटापट, लवकर लवकर पुढे. ए आप जिंकला आहे,
त्याच्यानंतर श्री राजेंद्र सुरेश साखरकर यांनी देखील आपल्या राजीव मराठी शाळेवरती सेवा केलेली आहे.
जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे. 2 सेकंद झाले तुमच्या.
24/2/2005 ते 28/5/2013 या कार्यकाळामध्ये श्री राजेंद्र सुरेश साखरकर यांनी सेवा केलेली आहे.
इकडे.
मी राजेंद्र कोलेकर यांना विनंती करतो.